नमस्कार, मी Anuja Shinde. तर आज मी बनवलेली आहे एकदम चटपटीत आणि नवीन रेसिपी. तर माझ्या मैत्रिणींना ही रेसिपी आवडणार याची मला खात्री आहे. तुम्ही एका टोमॅटोची करून पहा किंवा दोन तीन टोमॅटोची करून पहा, अगदी जबरदस्त रेसिपी बनते. माझ्या मैत्रिणींनी मला जेवायला सांगितलेलं आणि तिने ताटाला ही रेसिपी लावलेली. मग मी म्हटलं चल गं, मला पण ही रेसिपी सांगून दे तू. मग तिने रेसिपी सांगितली आणि मी ती केली, अगदी तशीच बनलेली, खायला अगदी भन्नाट आणि दमदार रेसिपी आहे. तर ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला तीन टोमॅटोची गरज आहे. क्वांटिटी तुमच्या हिशोबाने ठेवा. अगदी एका टोमॅटोची सुद्धा तुम्ही सुरुवातीला करून पाहू शकता, आवडली तर जास्त क्वांटिटी मध्ये तुम्ही बनवू शकता. तर हे टोमॅटो आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कढईमध्ये तेल घालायचं, आलटून पालटून याला चांगलं परतून घ्यायचं आहे. पहा असं व्यवस्थित आपलं हे पलटणं या यासाठीच करायचं आहे आपल्याला की हे टोमॅटो सर्व साईडने व्यवस्थित भाजले जावेत आणि याच्यावरती जी साल आहे ते आपल्याला अलगद काढता यावी. असे मऊसूत टोमॅटो झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. टोमॅटो हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याचसोबत आपल्याला तीन पाकळ्यासुद्धा टोमॅटोसोबत परतून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर टोमॅटोची वरची साल आपण या ठिकाणी काढून घेत आहोत. अगदी सुंदर रेसिपी बनते याची खात्री मी तुम्हाला देते. तर तुम्ही ही रेसिपी जरूर जरूर तुमच्या पाहुण्यांसोबत किंवा मैत्रिणीसोबत शेअर करा, बनवून पहा, बनवून खा आणि खूप सुंदर रेसिपी आहे. तर सगळं टोमॅटोवरचे साल आपण काढून घेतलेले आहेत. तर सुरीच्या साहाय्याने आपण जो त्याचा डेटाकडची साईड असते ना, तर ती आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायची आहे, कारण ती साल फिरवल्यानंतर ना ती मिक्सरमध्ये तशीच राहते, बारीक वाटली जात नाही. त्याच्यामुळं कुठल्याही टोमॅटोवरची साल आपल्याला या ठिकाणी डेटाकडचा भाग आहे तर तो आपल्याला या ठिकाणी ठेवायचा नाही आहे. तर तीन तीन टोमॅटोसाठी अगदी बारीक असा कट केलेला मी एक वाटीभर कांदा, रेग्युलर वाटी जी मी तुम्हाला दाखवते ती घेतलेली आहे. तर आपण या ठिकाणी हे टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तसे तुम्ही कट करा, कारण आपल्याला याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे नंतर. टोमॅटो मी असे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे सगळे टोमॅटो काढून घ्यायचे, लसणाच्या पाकळ्या आणि बारीक कट केलेला आपण वाटीभर कांदा या ठिकाणी ॲड केलेला आहे. त्याचसोबत आपण चमचाभर साखर घातलेली आहे. दीड चमचा साखर जरी घातली तरी चालेल आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. टोमॅटो जर तुमचे आंबट असतील तर दीड चमचा साखर सहज लागते आणि एक चमचाभर काश्मीरी लाल तिखट या ठिकाणी घातलं आणि याला बारीकसर असं फिरवून घेतलं आणि याच्यामध्ये आपण घातलं शेंगदाण्याचं कूट भाजलेलं आहे आणि त्यासोबत घातलेत मी दोन चमचे तीळ. न भाजता पण घेऊ शकता, भाजलेले असले तरीही चालतात. आणि बारीक चटणी वाटून घ्यायची. चटणी अगदी सुंदर.